नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. अखेर शिवसेना शिंदे गटाने उपनेते राजेश शहा यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. राजेश शहा यांचा मुलगा मिहीर शहा याने वरळीमध्ये एका महिलेला चिरडल्याचा आरोप आहे. मुंबई पोलिसांनी त्याला मंगळवारी अटक केली होती. राजेश शहा याला देखील अटक झाली होती, पण न्यायालयाने त्याला जामीन मंजूर केला होता. राजेश शहा हा शिवसेनेचा उपनेता आहे. त्यांच्या मुलाने रविवारी सायंकाळी रस्त्यावरून जाणाऱ्या दाम्पत्याला उडवले होते. इतकेच नाही तर महिलेला जवळपास दीड किलोमीटरपर्यंत फरकटत नेले होते. यात महिलेचा मृत्यू झाला होता, तर पती देखील जखमी झाला होता. सदर प्रकरणात आरोपी मिहीर शहाने तिथून पळ काढला होता. आरोपी मिहीर शहाने अपघातानंतर वडील राजेश शहाला फोन केला होता. यावेळी राजेश शहाने मुलाला पळून जाण्याचा सल्ला दिला, तसेच ड्रायव्हरला आपण गुन्ह्याची जबाबदारी घेण्यास सांगू असं सांगितलं होतं. मिहीर शहा पळून गेल्यानंतर राजेश शहा घटनास्थळी आला होता. त्या ठिकाणी ड्रायव्हर राजऋषी बिडावत याला जबाबदारी घेण्यास त्याने सांगितल्याचा आरोप आहे. सदर घटनेनंतर पोलिसांनी राजेश शहा आणि ड्रायव्हर राजऋषी बिडावत याला अटक केली होती. राजेश शहाला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती, तर राजऋषी मात्र या न्यायालयाने अटक बेकायदेशीर ठरवत राजेश शहाला जामीन मंजूर केला होता. राजेश शहावर आरोपीला पळून जाण्यास मदत केल्याचा आरोप आहे. आरोपी मिहीर शहा तीन दिवसांपासून बेपत्ता होता. त्याला अखेर मुंबई पोलिसांनी मंगळवारी अटक केली आहे. त्याच्यासोबत त्याची आई आणि बहिणीला देखील अटक करण्यात आली आहे. आई आणि बहिणीने आरोपीला पळून जाण्यास मदत केल्याचा आरोप आहे. सदर प्रकरणावरून शिंदे गटावर टीका होत होती, त्यामुळे शिंदे गटाने राजेश शहाची हकालपट्टी करण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.